नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी Mangesh Jadhav, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजपासून नवरात्र चालू होत आहे व आज घटस्थापना आहे, त्यानिमित्त मी हा ब्लॉग बनवत आहे. तर आमच्या घरात आता घटस्थापना होणार आहे, त्याचा मी व्हिडिओ बनवेन, ते तुम्ही पहा. घटस्थापनाची तयारी चालू आहे. सात धान्य टाकलेत न, हे जे शेतातली माती आणलेली ते आता भिजवून घ्यायचे, कारण की त्यातनं छोटे छोटे रोपं येतात. हां, तिथं त्याच्यातनं मडकं ठेवलं आहे, मडक्यात पाणी आहे, हळकून सुपारी व पंचधातूचा कॉईन टाकलेला आहे. मडक्यावर खाऊची पानं ठेवलेली आहेत. हां, त्याच्यावर नारळ ठेवलेला आहे. नऊ पानाची माळ बांधलेली आहे. पहिल्यांदा खाऊची पानाची माळ असते, नंतर नऊ दिवस बाकीचे आठ दिवस फुलांची माळ असते. पूजन करत आहेत आता.
नवरात्र महाराज
हळदी कुंकू गुलाल वाहत आहेत.
स्वस्तिक काढतोय.
हो, मडक्यावर स्वस्तिक सुद्धा काढलेलं आहे. घटस्थापना झालेली आहे, घट बसवलेला आहे, पानाची माळ सुद्धा केलेली आहे आणि देवा देवसुद्धा आता नऊ दिवस हलवायचं नाहीत स्थापना केली झाल्यामुळं. आता आरती करणार आहे. मंगलमूर्ती मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा. मित्रांनो, आत्ताच घटस्थापना पूर्ण झालेली आहे, आरती सुद्धा झालेली आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व जास्तीत लोकांना शेअर करा व आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. व मी दुसऱ्या चॅनलवर नवरात्रीचे नऊ दिवस नऊ दुर्गेचे दर्शन मी आपल्याला घडवणार आहे, तर माझ्या दुसऱ्या चॅनलवर पण आपण व्हिजिट करावी. आजपासून मी नऊ देवींचे मी त्यात व्हिडिओ टाकणार आहे. धन्यवाद.